महाराष्ट्रात आपल्याला गावोगावी फिरत असताना मंदिराच्या जवळ किंवा गावाच्या वेशीच्या जवळ किंवा किल्ल्यांच्या वाटांवरती काही दगडी शिल्प बघायला मिळतात. ती शिल्प इतिहास सांगत असतात. आपल्याला अनेकदा या दगडांच्या शिल्पांच्या बद्दल काही माहिती नसती. ती शिल्प म्हणजे विरगळ, गधेगळ. आता मी तुम्हाला जर सांगितलं की आपण ज्या शिव्या देतो
तुझा एक बार मस्ती जिरवतो का नाही? अरे गॅप के तुझ्या आईचा
त्या शिव्यांचा इतिहास हजारो वर्षांचा जुना आहे
माझा डोकं हलवू नका, तुला सांगतो मी अजून.
आणि ते सुद्धा लिखित स्वरूपात आहे, तर तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण हे खरं आहे. तर आजच्या भागात आपण समजून घेऊ की विरगळ आणि गधेगळ म्हणजे नेमकं काय आणि त्यांचा इतिहास हा नेमका काय. आणि मित्रांनो, या व्हिडिओच्या शेवटी मी सांगणार आहे की छत्रपती शिवाजी महाराजांची एकमेव विरगळ आहे ती नेमकी कुठे आहे. नमस्कार, मी प्रमोद आणि तुम्ही बघताय SquareMarathi. स्मारक शिळा म्हणजे आपल्या पूर्वजांच्या स्मरणार्थ बनवली गेलेली एक दगडी शिळा म्हणजेच विरगळ. आता या ज्या विरगळी आहेत या विरगळींचा इतिहास हा हजारो वर्षांचा जुना आहे. महाराष्ट्रात प्रामुख्याने या विरगळींमध्ये विरगळ, सतीगळ या बघायला मिळतात. आता विरगळ ही जी परंपरा आहे ती कर्नाटकातून महाराष्ट्रात आली असल्याचं मानलं जातं. कर्नाटकात मोठमोठ्या विरगळी बघायला मिळतात. त्या विरगळींवरती काही शिलालेख सुद्धा कोरलेले बघायला मिळतात. कानडी भाषेत कल्लू म्हणजे दगड आणि वीरकल्लू म्हणजे वीरांचा दगड, आणि यावरूनच महाराष्ट्रात विरगळ हा शब्द प्रचलित झाला असावा. आता शिलाहार राजांच्या राजवटीपासून ही विरगळाची उभारणी सुरू झाली असावी असं अभ्यासक लोकांचं मत आहे. आता विरगळ वाचायची कशी याची सुद्धा एक आहे ना पद्धत आहे. विरगळ ही साधारणतः तीन ते पाच भागांमध्ये असते, ज्यात सगळ्यात खालचा जो भाग असतो त्यात वीर युद्धात लढतायत असं दाखवलं जातं आणि यावरूनच युद्धाचं कारण सुद्धा स्पष्ट होतं. आता म्हणजे समजा जर एखाद्या गावावरती वाघाचा हल्ला झाला आणि एखादा वीर त्याच्याशी लढताना किंवा गावाला वाचवताना मरण पावला तर वीरगळीवरती वाघाचं चित्र असतं. आता समजा एखाद्या शत्रूने जर गावावरती हल्ला केला आणि तो आपलं पशुधन घेऊन जातोय तर त्यावेळी गावातला कोणता तरी वीर हा पशुधनाला वाचवण्यासाठी पुढे येत असेल तर त्या वीरगळीमध्ये पशुचं जसं की गाय, घोडा यांचं चित्र असतं. आता मधला जो भाग असतो त्यात वीर हा अप्सरांच्या किंवा देवदूतांच्या बरोबर स्वर्गात जातोय असं दाखवलं जातं, म्हणजेच त्या वीराचा मृत्यू दाखवला जातो. आणि सगळ्यात वरचा जो भाग आहे त्या भागामध्ये मृत पावलेला वीर हा शिवपिंडीची पूजा करताना दिसतो. युद्धात मरण आल्यानंतर स्वर्गप्राप्ती होते असं याच्यावरून सुचवायचं असावं. आता काही वीरगळींवरती सूर्य आणि चंद्र सुद्धा कोरलेले असतात, म्हणजे जोपर्यंत या आकाशात सूर्य आणि चंद्र असतील तोपर्यंत त्या वीराचं स्मरण राहील. आता सतीगळ किंवा सतीशिळा म्हणजे जर एखादा योद्धा हा वीरमरण पावला आणि त्याच्याबरोबर त्याची पत्नी ही जर सती गेली असेल तर ती सतीशिळा किंवा सतीगळ म्हणून ओळखली जाते. आता सतीशिळा ही ओळखायची कशी, तर आपल्याला शिळेवरती हा हात कोरलेला दिसतो, त्या हातात बांगड्या असतात, हा हात त्या सतीचा असतो, तिने आपल्याला आशीर्वाद द्यावेत म्हणून हा हात कोरलेला असतो. आता वीरगळीच्या या शिळांमध्ये येणारा तिसरा प्रकार म्हणजे गधेगळ. आता हा जो प्रकार आहे तो प्रकार फार इंटरेस्टिंग आहे. गधेगळ म्हणजे थोडक्यात राजाज्ञा म्हटलं तरी चालेल. एखाद्या राजाने एखाद्या मंदिराला, घराण्याला किंवा एखाद्या ब्राह्मण व्यक्तीला दान दिलेलं असतं. आता त्या मंदिराला दिलेलं दान म्हणजे त्या मंदिराचं हे पूर्ण उत्पन्न असतं. आता समजा हे दान जर एखाद्या व्यक्तीने ना त्या राजाच्या मृत्यूनंतर हडपण्याचा प्रयत्न केला, त्या व्यक्तीवरती अन्याय होईल, म्हणजे त्या मंदिरावरती किंवा त्या पुजाऱ्यावरती किंवा त्या व्यक्तीवरती अन्याय होईल आणि म्हणूनच या शिलालेखाच्या शेवटी एक शिवी आणि शाप करून ठेवलेला असतो. आता सतीशिळा आणि विरगळ यांच्यापेक्षा वेगळी असणारी ही गधेगळ हिचं अंकन सुद्धा वेगळ्या स्वरूपाने असतं. आता यात वरच्या बाजूला आपल्याला एक कलश कोरलेला दिसतो. आता कधी कधी कलश नसतो सुद्धा.
त्याच्या बाजूला चंद्र आणि सूर्य कोरलेले बघायला मिळतात. आता मधल्या भागात आपल्याला ते दान कुणी आणि कुणाला आणि कशा स्वरूपात दिलंय हे लिहिलेलं बघायला मिळतं. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला एक प्राणी, गाढव किंवा घोडा किंवा बैल हा एका स्त्रीबरोबर संभोग करतोय किंवा समागमन करतोय याचं दृश्य कोरलेलं बघायला भेटतं. आणि त्या कोरीव शिलालेखाच्या शेवटी जे वाक्य लिहिलेलं असतं ते म्हणजे त्याची माय गाढव घोडू झवे. म्हणजे आपण ज्या शिव्या देतो त्या जवळजवळ हजार वर्ष जुन्या आहेत आणि त्या शिलालेखावरती कोरलेल्या आहेत. मित्रांनो, अलीकडच्या काळात मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आलेला आहे आणि त्यासाठी जो लेख किंवा शिलालेख जो अतिशय महत्त्वाचा ठरलेला आहे तो म्हणजे अलिबागमधल्या आक्षी गावातला. आणि तो लेख सुद्धा एका गधेगळीवरती कोरलेला आहे. त्यावर सुद्धा एक गाढव एका स्त्रीबरोबर संभोग करतानाचं दृश्य आपल्याला पाहायला मिळतं आणि त्याच्यावरती सुद्धा त्याची माय गाढव झवे असं लिहिलेलं आपल्याला पाहायला मिळतं. तर मित्रांनो, हा आहे स्मारक शिळांचा इतिहास. हा इतिहास जसा वीरांच्या वीर मृत्यूचा आहे, राजाने दिलेल्या शापाचा आहे, तसाच वेदनादायी सती गेलेल्या त्या स्त्रीचा पण आहे. मित्रांनो, छत्रपती श्री शिवाजी महाराजांची असणारी एकमेव वीरगळ.
वीरगळ संवर्धन रथ आहे, म्हणजे ह्या सगळ्या एक एक वीरगळ आहेत, ह्या एक एक इतिहासाच्या आहेत. म्हणजे ही जी मूर्ती आहे शिवाजी महाराजांची, ही रत्नागिरीला आहे. एकच वीरगळ आहे शिवाजी महाराजांची महाराष्ट्रामध्ये, ती ही मधली वीरगळ आहे शिवाजी महाराजांची बसलेली मूर्ती.
बाकी तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.